Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तारीख आहे 21 आणि आता थोडेच दिवस राहिले आहे श्रावण महिना उघडायला. तसं बघला तर इथं श्रावण उगवलेला आहेच. कधी माहिती आहे का? मला वाटतं 11 तारखेपासून. बघा, पावसाने कालपासून चांगलीच हजेरी लावलेली आहे, कारण 3 दिवस पाणी नव्हता. आज चौथ्या दिवसा कालपासूनच म्हणजे चालू आहे पाऊस. सविताने मस्तपैकी <clears throat> आज नाश्ता दिलाय, गाट्यांची भाजी आणि पाव. चला या नाश्ता करायला. पण गॅरेजला आल्या, तेजसची गाडी इथं सर्व्हिसिंगला टाकली आपण आणि आपली गाडी पण जी सर्व्हिसिंग केली या फैजल भाईनीच केली. आणि यो त्याचा अख्खा वर्कशॉप आहे त्याचा. तो इथं सगळ्या गाड्या त्याच्या इथं बघा, ऑडी, मर्सडीज, वरती बघा मर्सडीजचा यो लागले समोर, यो समोर तर या बंफर आहे त्याच्या इथं सगळ्या गाड्यांची इथं कामं होतं. आता रिसेंटली तिथं बघा त्यांनी एक गाडी आहे, ते बघा, हे गाडीचं सस्पेन्शन चेंज करायला आली ही गाडी. आणि ही तेजसची गाडी खोलले. तेजसची गाडीनं इथं थोडा काम करायचं आहे. त्याचा ऑइल लिकेज होता गिअर ऑइलचा, तो चेंज करायसाठी इथं आलता तो. हे आपला मॅकॅनिक फैजल भाई. जर तुम्हाला पण जर समजा तुमची गाडीची चांगली मस्तपैकी जर सर्व्हिसिंग करायची असेल तर आपल्या इथं शील फाट्यावर आपल्या शील मेडिकलचे पहिलाच इथं ना, इथं आपल्या पेट्रोल पंपचे नेक्स्ट पुढंच एक गल्ली आहे. त्या गल्लीनं मोबाईल कार म्हणून त्यांचा शॉप आहे हो, मोठा. इथं बऱ्याचशा गाड्या आहेत. इकडे बघा, high performance cars, mobile car care, ह्यो त्याचा शॉप पूर्ण मोठा, एवढा मोठा. हे सगळे त्याच्या इथं गाड्या लागलेल्या आहेत. तर तुम्हाला जर पूजा असेल तर तुम्ही पण इथं या. गाडीची तो कुठलीही गाडी असू दे, तिची पण तो सर्व्हिसिंग करून देतो तुम्हाला. जेवायला आले मस्त की. गेले कधी जेवायला?
चण्याची आमटी.
चण्याची आमटी आहे. आणि बाबूला गाणी बोलता बोलता झोपवले आता मी इथं. इकडे पाणी पडतं फुल जोरदार, एकदम जोरदार पाऊस पडतोय. बाबूला झोपवले मी, टीव्ही लावता आता. आमटी आहे, आलूवडी आहे, आंबा आहे आणि कोणाची भाजी माहीत ना. चला या जेवायला. रिद्धीला स्कूलला न्यायला सविता गेले तिकडं आणायला तिला. आता येईल, दाखवता तुम्हाला मी आता. तर पाऊस बघा आज चालूच आहे. ही बघा मॅडम आली, बघा ही बघा मॅडम आली.
Day, the next day, the next.
Morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. गाडीन बसल्या, चालल्या जरा बाहेर. गाडी चालू करते. गाडी रिक्षा लावली तिथं.
कुठं चाललोय दाखवतो तुम्हाला. अरे दुकानात थांबायला लागेल, जायचं मंदिर आहे ना आपल्याला. चला. आपण आल्या खरवली आईच्या मंदिरावर, वरती आहे बघा डोंगरावर. बघा आता आल्या मस्त आहे आईचे मंदिर पायथ्याशी. आईचं मंदिर आता पायथ्यानं यो इथं नवीन बनलं आता ट्रस्टचं ऑफिस. लय दिवसानंतर आले आम्ही, कारण मी आलोच नव्हतो किती दिवस झालं. सगळं व्यवस्थित मस्त केलं. आता बघा ही पण एक टाकी बनली, ही एक आहे, ती एक आहे, अजून वरती पण आहे. हे ऑफिस आता मस्त बनली इथं. चला या जाऊया आता वरती आपण. मस्त बॅनर बिनर भारी लावले त्यांनी. दिवसापासून मी हे करत येतो का मंदिरावर जाण मंदिरावर जाण, पण मंदिरात जायचा योग काय येतच नव्हता. पण आज योग आले. आज मला काय का न होणे, पण मी जाण म्हणजे जाणूच बरं मंदिरावर. चला या जाऊया. आता नव्याने बांधण्यात आलेला खालचा पायथ्याचं मंदिर आहे बघा हा. हा इथं आता बांधण्यात आले. अजून इथे एक बघा किती कामं केलेली आहेत. समोर हा चौथा दिसतो ना, हा एक नव्याने बनलेला आहे. त्या साईडला समोर तो दिसतो तो एक, आणि एक समोर इकडं हा एक. इकडे काम चालू आहे बाकी अजून. चला या. इथून हा रस्ता ठेवलेला आहे येण्या जाण्यासाठी, इकडे पार्किंगला वगैरे जायला. समोर शौचालय बनलेले आहेत. हे नवीन बनलेला मंदिर. चला या. माणसं लोक आले आणि तिथं आवाज येतो त्यांच्या तिकडे. पावसाळचा वातावरण एवढं आहे ना, तिथे बसल्याने लोक आल्या. समोर इथून दिसतात बघा ते पोरापोरी आहेत, ते बघ ओरडतात ते. आणि पावसाळी असं एकदम पूर्ण हरा भरलेला दिसतं एकदम सगळं. किती भारी वाटतं ना बघायला इकडं.
बघूया आता मंदिरात कोण आहे का. टर्नवरती आलो ना का इथं पण तुम्हाला पक्षी दिसतील. बघा कुठला कुठला बुलबुल आहे, कावला होला आहे, कवडा कवडा होला आहे, घुबड आहे, कुंभार कावला, रानकोंबडा, रानकोंबडी, सातवा पक्षी, सुतार पक्षी आणि लोहा लाहोरी आणि सुगरण. हे छोटासा धबधबा. दोन पोरं चढतात माझ्या पुढे. या पायऱ्या इथपर्यंतच आहेत, कारण इथून पुढं पायऱ्या व्यवस्थित आहेत म्हणून तो इथपर्यंतच काम करण्यात आले. पुढे दोन पोरं चढतात माझ्या पुढे, तिकडे बघा चालल्या बघा. तर कोणतरी आहेत अजून, आवाज येते ते लोकांचा. चला या. हे बघा इथं रानडुकर, भेकर, ससा, माकड, जंगली मांजर, बाऊल, सायली, जवत्या, खार आणि काळा मांजर, एवढे पक्षी आहेत बोलतात रानात आमच्या. हा, दमलो बापरे, चढत नाही ना. वरतून नजारा बघा कसा दिसतो. सगळ्या बिल्डिंग बघा. शिलगाव तर दिसत ना आता इकडे याच्या, पहिले दिसायचं घरी नाही. ही आली आपली मंदिराची मेन कमान. चला या दाखवतो. मंदिर ते तुम्ही बघलात असेल, कधी पण आले असेल, सर्वांनाच माहिती आहे हो. मंदिर परिचय ते सगळ्यांचे. बरे आहे ना अशी?
हा, बरं आहे.
पहिला हा मंदिर होतो, नंतर मग आईचा गाभारा, रवली आई इथे. हे बाप्पा, शांत झाला मस्त की गर्दी नाही काही नाही. या टायमाला गर्दी नसतेच. मे तुम्ही जर मे महिन्यात वगैरे आलं, मार्चमध्ये मेमध्ये, तर त्या टायमाला असं होतं की सगळी लोकं नवस बिवस द्यायला येतात. त्या नवस फेडासाठी लोकं येतात, कोणी काय जावल करायला येतं. <clears throat> त्या टायमाला जाम गर्दी असते. मग काही लाईन न जास्त इथं पार इथपर्यंत लाईन इथे समोरपर्यंत आहे आपल्या पाठच्या गेटापर्यंत. मग टाईम लागतो त्या टायमाला. इथं बघा, चला बरं आहे का पाणी पण नाही आलं आपल्याला, टेन्शन नाही. मस्त एकदम ऊन पण आहे थोडासा. जाऊया आता घरी. तर वाजले किती बघता. परत रिद्धीला <clears throat> स्कूलला सोडा अजून. परत अजून गाडीत गॅस नाही भरली, कारण काल परवाच्या दिवशीची जी गॅस होती त्या गॅसमध्येच मी गाडी चालवली आहे. आता गॅस संपले, गाडी पेट्रोलवर चालू आहे.
तर चला आता जाऊ सीधा इथून घरी. किती भारी वाटतं बघा इथे नजारा असा बघायला. पहिले पायऱ्या कशा होत्या आणि आता पायऱ्या बघा एक साईड बनवल्यात एकदम, जरा बी चढायला काय वाटत ना. हे बघा, हे खरोली आईची इथं ना, हे समोरचं शेड आहे ना पाण्याच्या टाकीच्या बाजूचा, इथं चढले बघा हे पोऱ्या. व्हिडिओ दाखवला ना, हे पोऱ्या इथं वरती चढले. तो पोऱ्या आपल्या इथलाच ओळखीचा होता, तो माणूस आहे तो. तो त्यांनी यो शेड आहे ना तिथं जेव्हा लावला तेव्हा ते एक्स्ट्रा होल होते वरती पत्र्यावर पडलेले, तर तो MC लावून ते होल बुंजवासाठी चढले तिथं. आणि तो त्या होलला पॅक आहे, कारण ते खुले राहिलं तर पाणी टपकत राहील आणि त्यांच्या तो पाणी जाऊन जाऊन तो वापस परत हे व्हायचा कुठं जंग बिंग लागेल त्याला, म्हणून त्यासाठी तो बोलला की ते हे करायला आले. आणि बघताच बरं मला ओळखलं, त्याने हात केला. त्याला म्हणलं काय चढले बरं तो वरती, तर तो बोलला का ते वरती याच्या पत्र्यांच्या वरती जे होल असतात ना ते होल पॅक करायसाठी चढले तो. ठीक आहे चला आता आपण पण उतरलो खाली ना. खाली तिथं पोरापोरी आल्या कुठली तरी, त्याही भाकरी बिकरी आणल्या. <laughs> तो एक पोरे आला भाकरी घेऊन तिथे त्यांना, आणि त्याही भाकरी बिकरी आणल्या आणि ते जेवायला <clears throat> बसतात तिथं पिकनिक. <laughs> चला असंच आपण जाऊ आता खाली मस्त की ती गाडी ते खाली. ती गाडी ते पोरांचीच असेल, ती आली आणि ती बाईक बीक लागली नाही तर त्या. आणि <clears throat> आपली धन्नो बघा कशी उभी आहे तिथं. चला आता निघलो इथून मस्त गरम व्हायला लागला. चढलो ना, पाऊस पण थांबले बरं आहे, तर पाऊस पण थांबलेला आहे, नाही तर मला छत्री खोलाची गरजच ना पडली. <clears throat> अजून एक मंदिरात जायचं आहे, दाखवतो अजून मला मी. बोलू आता आपलीकडे. <clears throat> आता अजून एक मंदिरात जायचं आपल्याला. समोर दिसतं आपला तुळजाभवानीचं मंदिर, कारण मागच्या टायमाला मी जायचं राहिलो तिथं, तर राहिलोच. मग आता जाऊन येऊ, नारळ फोडायचा राहिला आहे आपला. चला या तुळजाभवानी मंदिरात, पण तिथं काही शूटच नाही केला मी गाय गडबडी. आता हळद्या बघा दूध रिद्धीला स्कूलला बघा, पोर माझी सँडल घालतं. मी तर बेटा गाडी आणतो इथं, आपली गाडी तिथे लावली ती. बघा आता या रोडला पण आहे ना खांबे नवीन टाकले आहेत, म्हणजे या रोडला पण आता लाईटी चालू होतील, म्हणजे इथं पण अंधाराचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, बरा होईल तेवढा. आपण चाललो आता गॅस भरायला. आपली गाडी बघा पेट्रोलवर चालू आली, गॅस संपले पूर्ण. पावसाने आज डायरेक्ट सुट्टीच करून टाकले बघा, पाऊसच नाही काय, सगळा सुका, <laughs> सकाळपासून सगळा सुका. चला या जेवायला आता.
हे बघ, मी नाही खायचं.
शेवटचा उपवास.